शिवतीर्थावरच गणपती दर्शनासाठी यायचं निमंत्रण त्यांनी यावेळी दिलेलं आहे. तर उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर गणपतीच्या दर्शनासाठी येणार अशी माहिती ही समोर आली आहे. खासदार संजय राऊत सुद्धा दर्शनासाठी जाणार आहेत अशी प्राथमिक माहिती मिळते. आपल्यासोबत गिरीश कांबळे जोडले गेलेले आहेत. गिरीश, नेमकी अपडेट काय आहे, काय माहिती आहे?
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी uddhav thackeray यांना फोन करत गणेशोत्सवाच्या निमित्ताने घरी दर्शनासाठी येण्याचं निमंत्रण दिलेलं आहे. दोन दिवसापूर्वी raj thackeray यांनी uddhav thackeray यांना फोन केल्याची माहिती मिळते. सहकुटुंब गणरायाच्या दर्शनासाठी शिवतीर्थ म्हणजे त्यांच्या निवासस्थानी घरी या असं निमंत्रण दिलंय आणि उद्धव ठाकरे स्वतः सहकुटुंब raj thackeray यांच्या घरी शिवतीर्थावर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जाणार असल्याची माहिती देखील मिळते. आपण जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वी जेव्हा सत्तावीस जुलै रोजी उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस झालेला होता त्यावेळी raj thackeray स्वतः उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर पोहोचलेले होते. याशिवाय मागील काही दिवसांपासून जे चर्चा होत्या की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने, तर एक एक टप्पा जर आपण पाहिला दोन्ही बंधूंकडून तर कुठेतरी हे संकेत मानावे लागतील आणि त्याचाच एक पुढचा टप्पा म्हणजे आता उद्धव ठाकरे स्वतः सहकुटुंब raj thackeray यांच्या घरी गणरायाच्या दर्शनासाठी जाणार आहेत. याशिवाय sanjay raut देखील बुधवारी संध्याकाळी raj thackeray यांच्या निवासस्थानी जाणार आहेत. raj thackeray यांच्या घरी दीड दिवसांचा गणपती असतो आणि त्याच्या दर्शनासाठी आता ठाकरे कुटुंब देखील जाणार आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने हे दोन बंधूंची कौटुंबिक ज्या काही कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमांना घरी जाणं हे आता जे काही सुरू झालंय ते एक प्रकारे युतीचं एक संकेत आपण म्हणू शकतो.
नक्कीच नक्कीच धन्यवाद. आपण पाहू शकतोय की आता गणेशोत्सवासाठी बाप्पाचं दर्शन घ्यायला ठाकरे फॅमिली पुन्हा एकदा एक होणारे शिवतीर्थावर जाणार आहेत. यापूर्वी ते केव्हा केव्हा एकत्र आले होते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. बावीस डिसेंबरला राज ठाकरेंच्या बहिणीच्या मुलाच्या लग्नामध्ये दोन हजार चोवीस मध्ये ते एकत्र आले होते. चोवीस फेब्रुवारीला सरकारी अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्नामध्ये याच वर्षी, तर पाच जुलैला मराठी विजयी मेळावा झाला आणि त्यावेळी दोघे जण एका मंचावर होते. सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा एकत्र आले होते. सत्तावीस ऑगस्टला गणेशोत्सवामध्ये आता पुढे एकत्र येणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.